मग कसं वाटलं तुम्हाला एक आठवडा माझ्याशिवाय? बरं वाटलं का?
किती ग मला एकदम असं गाड. अगं बिलकुल तुझ्याशिवाय मला जरा सुद्धा 8 दिवस मी वैतागलो एकदम ग. घरामध्ये किती त्रास आणि किती, आणि सारखी तुझी आठवण यायची ग मला प्रत्येक गोष्टीला.
बर, अच्छा, म्हणजे तुम्हाला माझी खूप आठवण आली.
अगं खूप म्हणजे आता तुला काय सांगू ग, खूप म्हणजे खूप आठवण, मिनटा मिनटाला मला तुझी आठवण येत होती. पण आता काय तुला सांगू ग मी. तुझा फोन वाजतो वाटतं ग.
अरे हा, पण शेजारीण मला आत्ता का कॉल करतेय? हा हॅलो, बोला ना ताई.
अहो ताई, तुम्ही किती हलगर्जीपणा करताय.
का काय झालं?
अरे काल जेव्हा तुम्ही रोमॅन्स करत होते ना, तेव्हा तुमचा दरवाजा उघडा होता. माहिती नाही कोणी कोणी बघितलं असेल. नेक्स्ट टाइम जरा हे सगळं करताना जरा दरवाजा बंद ठेवत जा प्लीज.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, हो नक्की नक्की लक्षात ठेवेल हो. <laughs> किती मूर्ख बाई आहे ही, काहीही बोलत असते. आता आठवडा झाला मी इथे घरी आहे का, आणि काय म्हणते रोमॅन्स करताना म्हणे तुम्हाला पाहिलं. अरे काय मूर्ख बाई आहे, हिला काहीच कळत नाहीये. <laughs>
मला वाटतं हिला मोठा सदमा पोचला.
आणि तुम्हाला पण कळत नाही का दरवाजा नीट बंद ठेवावं म्हणून? मी जरा एक आठवडा बाहेर गेले तर तुम्ही किती आळशीपणा आणि किती हलगर्जीपणा तुम्ही केलाय. दरवाजा उघडा कोण ठेवतं का?
माझी चूकच झाली ग.
बंद ठेवायचा दरवाजा.
आता नेक्स्ट टाइम मी आता असं नाही करणार. नेक्स्ट टाइम दरवाजा बंद ठेवेन.
लक्षात ठेवा.
तुला खूप भूक लागली असेल ना ग?
हा, खूप लागले भूक.
तुझ्यासाठी ना मी जहरीलं मंचुरियन बनवलंय, आणू का?
आणा आणा लवकर आणा, खूपच भूक लागले, कंटाळा आले प्रवासाने मी. घेऊन या लवकर.
दरवाजा बंद कर लो.